तर नमस्कार मंडळी, Sahyadri With Rohitya चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपला ट्रेक आहे अं, Taramati ghal आणि रोहिदासची नाळ. तर आज आपण आलो थिदबे गावात. तर तारामती गडीला आता आपला चढाई आहे आणि उद्या रोहिदास नाळ उतराई आहे. तर चला बघूयात हा प्रवास होतोय कसा आपला. तरी आज आपण तेरा जण आहेत. तर इथे जर इंट्रोडक्शनला काही टायमिंग नाही आहे. तर बघूयात हा प्रवास कसा होतोय. बाकीच्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला मी वाटेमध्ये देईलच. चला बघूयात. जर तुम्हाला या वाटेला यायचं असेल तर तुम्ही थिदबे गावातनं वाटाड्या नक्की घ्या. आणि ज्यावेळेस तुमची शरीराची शरीराची आणि मानसिक तयारी जर असेल तरच तुम्ही ह्या वाटेनं यायचा प्रयत्न करा, अदरवाईज येऊ नका. आणि थिदबे गावातनं तुम्हाला वाटाड्या घेणं हे भरपूर गरजेचं आहे, कारण का त्याच लोकांना माहिती आहे की वाट कशी काय, कारण का दरवर्षी वाट चेंज होत असते. नाळ असल्यामुळं दगडधोंडे खाली उतरून येतात, किती कधी मोठा पॅच तयार होतो. तर त्यामुळे तुम्ही आवर्जून वाटाड्या घेऊनच या इथं. तर पहिले ह्याच्यामध्ये आम्ही वाट चुकलो आणि एका पलीकडच्या जंगलात घुसतो होतो. नो नेटवर्क, कोणतं साधन नव्हतं, मोबाईलला पण नेटवर्क नव्हता. पण एकमेकांच्या आवाजाच्या ह्याच्यावरती आम्ही हा रस्ता शोधला. लय दमछाक झाली आज. पहिल्याच टप्प्यात सकाळ सकाळी. आता आपल्याला इकडे समोर चढायचं आहे आणि हा समोर बघताय काळू वॉटरफॉल. दोन ते तीन वडे पार केल्यानंतर आपण <coughs> ह्याला तारामती गडीच्या वाटेला लागतो. एकदम घनदाट जंगलातनं वाट आहे. हे समोर रोहिदास शिखर, माकडाची जात. पुढे आल्यावरती हा धबधबा लागतो. तर त्यांना काय वाट नाही आहे. तर त्या शेजारनंच असं त्याच्या अलीकडनं एक वाट जाते अशी वरती कडेने, तर ती वाट तुम्ही पकडू शकता आणि वरती जाऊ शकता.
पाडव काय हा? नको नको, काहीही पाडू नको. हे तेच आहे, जेवढं आहे ना तेवढंच आहे. काही जे आहेत ते ते पकड तिकडे. कॉल घेऊ नको आधीच वर पकड. नाही रे.
तिथून वर आल्यावरती आपल्याला एक छोटासा जंगल टप्पा लागतो आणि मग आपण निघतो त्या धबधब्याच्या तोंडापाशी. तर चला बघूयात धबधबा कसा आहे. आमचा छोट्या हा धबधबा, धाबा धाबा.
ते काय घातले?
तो वरचा आहे, तो ड्रायव्हर आहे ना.
टी शर्ट आहे.
हा हा वाला पाहिजे तो तो ड्रायव्हर आहे.
कसं स्लीव पण आहे माझ्याकडं.
तो तो माझे ना, तो ड्रायव्हर.
भिजत नाही का?
केक करा, सगळे शूटरवरती जातात. इथं संघर्ष गाथा आपल्याला बघायला भेटू शकते यांच्याकडे थोडी. एकदम कडे कडेने वाटे. तो अर्ध्या ता एक अर्ध्या तासाचा हा जंगल टप्पा क्रॉस करून आपण आता मोकळ्या रानात आलो आहे. आणि समोर इथनं कडेने जायचं आपल्याला अजून पुढे. संतोष आपली वाट बघत बसलाय. समोर मऊ बघा किती मऊ आहे बघा. आवाज केला की आमचा कार्यक्रम. एकदम कडेकडेने वाटे. तुम्ही बघू शकता इथं खाली डायरेक्ट एका साईडला दरी, एक टप्पा आउट डायरेक्ट. आता एक एक टप्पा मग चढाई चालू होते. इथेच एक ड्रायव्हर्स आहे, ती अवघड आहे वरती. तर आता आमची गडी निघतो ते पुढे. इथं बोल्ट आम्ही आत्ता लावला आहे आणि आता त्याला बिले देऊन संतोष आता पुढे जात आहे.
केरा दे ना, तुझ्या बॅगेतच टाकलं ना.
धर.
आणि इकडे इकडे आले ना इकडे दारू किती
कशी ती पूर्ण काढून हे करत राहणार तो? काढून करणार असं नाही, कॅरा लावून. तो किती घेऊन गेला मग कॅरा?
भाई?
आहेत ना, आणि त्यांनी तीन दिल्या तिकडे बघ.
ट्रेक आणि इव्हेंटचा विषय ना, ह्या गोष्टी नाही भाई. तुला ट्रेक संपला ना तर पुढच्या स्टॉपला भेट मला.
ओके.
होईल नाही, मला जेवढी जाते मी तेवढीच पिणार. असं हे नाही करायचं की नाही का ए तुझ्यापेक्षा मी जास्त नाही, असं नाही. जेवढं आपल्या शरीराला जमतं. हा
रिस्क रिस्क घ्यायची नाही मार्केटमध्ये इथे ना.
यार दमाने चल, मला तसं
ते तर आहे.
म्हणे बिमाने काय ना, तो गेला धडा धड
यार दम केला का त्याच्या आईला नुसतं पुढं पळायचं.
तो पोचला तिकडे.
आता माझ्या पण एक बॅगेत स्लिंग असेल.
थांब जरा
माझ्याकडे एक आहे अजून तीन
माझी
हा, ते काढ ना मग.
होत्या. काढून ठेव इथे. कशी लावायची ते दाखव.
तो बघ, तो बांधतो बघ तो.
जम काढ जरा जम.
थांब ना, आपण हार्नेस तसे पण घ्यायचे ते तुला हार्नेस लावू.
ह्याची लय गांड फाटती. हे ड्रायव्हर्स एवढाच एक पॅच अवघड आहे इथे जास्त, आणि याच्या अगोदर एक आहे अवघड पॅचवर. त्या अवघड पॅचवरतून आपण पुढे आल्यावरती हा एक पॅच लागतो, पण छोटाच आहे पण रिस्की आहे. तुमच्याकडे बॅगेत जास्त वजन असेल तर. तर तिथनं एक खाली उतरल्यानंतर ना आता हा जो मागं पॅच दिसतोय ह्या मोठ्या शिड्याच्या मागं, तर तिथनं आता आपल्याला वरती जायचं आहे. तर चला बघूयात पुढचा प्रवास होतोय कसा आपला.
घे, हातात घे, हातात घे, हातात घे, हातात घे हेल्मेट. हे वाटलं पाहिजे. इकडे पाठी पाठी पाठी.
ऊन लय वाढले, चढणं पण जिकरीवरती आले. तो वरती जायला लागलोय तसं एक एक अवघड टप्पे आणि संघर्ष करावा लागतोय आम्हाला. मस्त जागा आहे, सावली मुक्कामाची जागा इथं मस्त होईल, फक्त पाणी पाहिजे.
तर हा जो समोर दिसतोय तो आपल्याला हरिश्चंद्राचा बालेकिल्ला, अं, वरती झेंडा पण दिसतोय. आणि जसं जसं किल्ला जवळ आला तसं तसं श्रेणी अवघड होत चालली आहे आणि ग्रेड वाढत चालली आहे. आता आमचे पाटील समोर जे बाग दिसत ते ते बघा कशी चढतात आता. हॅलो बघा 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 बघा. ए पाटलाला जरा गाईड कर रे. हा, पिण्यासाठी पाणी.
ए पाणी ना भरत.
अरे खराब आहे ते पाणी.
हो पण चालेल नाही होईन रे, नाही पाणी एवढं आहे त्याच्यात, नाही पाणी खराब,
अरे भरून घेऊ, नंतर वाटलं पुढे चांगलं भेटलं तर हे टाकून देऊ.
नाहीतर धुवायला वापरता येईल.
ह्या बाजूला ह्या बाजूला घे मग.
तर आता अर्ध्या टप्प्यात आलो आहे आपण. अजून मागं आपल्याला आपलं डेस्टिनेशन दिसतंय, पण ऊन प्रमाणाबाहेर आहे. आत्ता सकाळचे अकरा वाजलेत, पण असं वाटतं की दुपारचे दोन ते तीन वाजलेत. सूर्य पूर्णपणे आग ओकतोय आणि आमची सगळ्यांची जिरत चाललेली हळूहळू. नाही नाही
अरे धबधबा चालू आहे, आंघोळ करतो आम्ही.
इकडे वरती जुन्नर दरवाजाची वाट जाते आणि इथं आडराईचा ट्रेक संपतो इथे समोर, आणि समोरची नाळ आपल्याला चढायची. हां झाल्यावर त्याची पेश लागते. मागरा सावकाश.
काय आहे? हो, आजाच्या आजाच्या बॅगेत टाक.
वजन कमी आहे सांग त्याला. सांग मला पेंटिंग लावाय.
एकदम काटाकुटानं वाट चालली. हा ये.
तर डाव्या साईडला सर बस वगैरे वाटतं कवा तिथं जेवायला लय भूक लागली, लय भूक लागली.
दिसायला नको बसलं.
वाघ आला आमचा.
सांगी जवळ आल्या सांग पुन्हा किती सांगू.
ए वाघा.
अरे अर्धा राहिला. मग इथून उठून आलो ना आता त्याचा अर्धा राहिला.
रॅपलिंग कर, तिकडे गेलो.
हां, अशा घनदाट जंगलामध्ये आम्ही वाट शोधतोय.
बिअर घेऊन
फुल जंगल पे
अरे कुठे गेले भेंडी लोक? डबा डबा कोण नाही केला? हे डबा आहे ना जामतो बोललेला, आण आण इकडं.
वनभोजनाचा आनंद. अरे काही नाही होत नाही.
अरे जरा केस बिस.
काय युट्यूब चॅनलचं नाव आहे?
काय म्हणलं तू केस बिस काय
एखादा आहे ना ब्लॉग बघून फक्त.
हम्म आता तर पूर्ण देशाभरच जाणार तू. हॅशटॅग बाईंचं नाव.
मॅडम काय?
मॅडमचं नाव साबळे मॅडम. साबळेच आहे काय फायदा मग, काय फायदा नाही.
याला गावागावातली मॅडम. ते दुसरे अजून कोण?
जेवणानंतर आता आमची परत चाल चालणं चालू झालेली. लय अवघड टप्पे तिथं. हे आमची जेवणाची जागा. पाटलांना अर्जंट दुधाची डिलिव्हरी करायची होती म्हणून ऑर्डर टाकायची होती, त्यामुळं पाटलांनी इथं लगेच ऑनलाईन येऊन पाटक्याने रेंज आली.
ऑर्डर ऑर्डर
आणि आम्ही आहेत बघा कुठे, तारामती घळीमध्ये.
जाऊ ना.
वाघ दमला आमचा.
पाण्याची बाटली आहे का तुम्हाला? तुमची पाणी संपलं.
हा
तुमचे पाणी आहे टाकले.
ब्लॅडर संपली होय.
लॅटर आहे.
मग अजून काय पाहिजे?
पेट्रोल टाकायचं.
इलेक्ट्रॉल.
जवळपास पाच ते सहा तासानंतर आम्ही सावलीमध्ये आलो आहे आणि इतकं बरं वाटतंय ना की विचारू नका, लय प्रमाणाबाहेर बरं वाटतंय. ते आता मागं बघा तुम्ही की ही नाळ आता आपल्याला चढून जायची.
शेवटचा टप्पा.
शेवटचा टप्पा.
साईडला करून घेतो इथून.
फिर ना जरा फिर ह्या बाजूला पाय टेकव, त्या बाजूला दोन्ही पाय टेकव आणि थोडंसं इकडे सर,
खाली सपोर्टला गेलो माणूस पडलं तर खाली बॉल डायरेक्ट.
किती डायरेक्ट बांधले नाव बांधली वर बघून ये.
हे बघ,
तुझ्या वरनं बोंबललं.
वजन लावायच्या आधी ते पडलं.
अरे ये लवकर, तिकडून ये रे, तिकडे घसरा, इकडून ते बाकीची मंडळी.
फायनली मी तारामती घळ चढून वरती आलो. एकदम खतरनाक प्रवास होता हा. आणि शेवटचा हा कारवीचा टप्पा समोरच येतो. हे नाळ आहे, इथनं ट्रॅव्हल्स करून आम्ही वरती आलो. समोर विहंगम सह्याद्रीचा असा नजारा. तर इथं हा जो आहे तेला सुळका, त्याच्यानंतर ना त्याच्या शेजारी हे जे हटकेश्वर, त्यानंतर ना हा सिंदोळा, त्याच्या मागे तिकडे एकदम जो बारीक दिसतोय तो हडसर, आणि हा उदाळ्या, इथं हनुमंत निमगिरी दोघं, आणि इकडे गुन्ह्या भोजगिरी वनदेव हे किल्ले डोंगररांग इकडे, हे पिंपळजोगा धरण, खाली खिरेश्वर गाव, हा हरिश्चंद्रगडाचा बाले किल्ला. आपल्यासमोर हरिश्चंद्रगडाचा हा बाले किल्ला, ही जुन्नर दरवाजाची वाट. समोर एकमेव माणूस चालला आहे जुन्नर दरवाजानी खिरेश्वर गावामध्ये. नंतर ना इकडे समोर मागे दिसते ह्याची हटकेश्वरची रांग. त्याच्यानंतर ना हा सिंदोळा किंग सिंदोळा किल्ला. त्याच्या मागे जो दिसतोय इथे हा जो डोंगर आहे इथे, हा जो आहे ना तो हडसर किल्ला आहे, हा सिंदोळा. त्यानंतर ना हा गुन्ह्या, हे हा उदळ्या, हा गुन्ह्या, त्यानंतर हे हनुमंत निमगिरी डोंगर रांग, हे डोंगर किल्ले, त्यानंतर ना हा भोजगिरी, तो वनदेव. पलीकडची दिसते ती ह्याची दवड्याची डोंगर रांग इथं. हा असा पण आज वातावरण लय मस्त क्लिअर आहे, मस्त इथं. आणि हे पिंपळजोगा धरण माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रातलं सहा नंबरचं उंच शिखर तारामती शिखर हरिश्चंद्रगडावरती इथे. तर आता किल्ल्यावरती तर आपण पोचत आलो आहे, म्हणजे किल्ल्यावरती पोहोचलो आहे. मागे आता त्या मंदिराच्या इकडे जायचं आपल्याला, तिथे जेवणाची पण सोय आहे आणि पाण्याची पण सोय आहे. तर इथं आल्यावरती आपल्याला काही गोष्टी बघायला भेटतात, जसं की हे दगडावरती कोरलेलं त्रिशूळ, महादेवाचा डमरू, त्यानंतर ना इथं शिवलिंग आणि नागेश्वर, गडावरचं महादेवाचं मंदिर, इथे पाण्याचा टाक आहे, महादेवाचं मंदिर, शिवलिंग आणि समोर हरिश्चंद्रेश्वर मंदिर. तुम्ही हे बघू शकता किल्ल्यावरती पायऱ्यांचे अवशेष जुन्या काळातले. समोर पुष्करणी, पावसाळ्यात तुडुंब भरलेले असते. प्रसाद आहे का? हा आपल्याला महादेवाचा प्रसाद, जत्रा होती,
अनएक्सपेक्टेड.
जेवणचं भागलं आमचं. संध्याकाळी आता बघू.
चांगलं काय केल्यावरती असं चांगलं जेवण पण भेटतं.
हो, तुमचे कर्म जर चांगले असेल ना तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या भेटतात. हे असतं बघा मुख्य माझाच आहे. हा कोकण कड्यावरचा सुरेख असा सनसेट घेत आम्ही आजच्या दिवसाचा जो ट्रेक होता त्याच्या आठवणीमध्ये रमत रात्री झोपी गेलो. धन्यवाद.